कल्याण नजीक टिटवाळ्यामध्ये धक्कादायक प्रकार समोर आला आहे. घरात कोणी नसताना एका महिलेवर तिच्या सासऱ्याने, दिराने आणि एका अल्पवयीन नातेवाईकाने सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. पीडित महिलेने जेव्हा आपल्यासोबत झालेल्या अत्याचाराची माहिती पतीला सांगितली, तेव्हा तिच्या पतीने तिच्यावरच संशय घेत तिला बेदम मारहाण केली. हॉस्पिटलमध्ये उपचारानंतर अखेर टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करीत सासरा आणि दिराला अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे. महिलांवरील लैंगिक अत्याचाराच्या घटना कमी होताना दिसत नाही. डोंबिवलीत एका सावत्र बापाने आपल्या मुलीवर अतिप्रसंग केल्याची घटना घडली होती. या प्रकरणात रामनगर पोलिसांनी सावत्र बापाला अटक केली होती. आता कल्याण नजीक टिटवाळामध्ये असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ज्या घटनेत नातेवाईकांनीच घरातील महिलेवर अतिप्रसंग केल्याची माहिती समोर आली आहे. टिटवाळा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टिटवाळा परिसरात राहणाऱ्या एका महिलेवर तिच्या घरी तिचा सासरा आणि दिरासह एका अल्पवयीन नातेवाईकाने सामूहिक बलात्कार केला. महिलेने ही बाब कामावरून आलेल्या आपल्या पतीला सांगितली. पतीने पत्नीचे काहीही एक न ऐकता तिच्यावरच संशय घेतला. या कारणावरून पतीने महिलेला बेदम मारहाण केली. या मारहाणीत महिला गंभीर जखमी झाली. तिला परिसरातील एका हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिच्यावर जवळपास दोन दिवस उपचार करण्यात आले. अखेर या प्रकरणात महिलेने टिटवाळा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीनंतर सासरा आणि दिराला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण शहर हादरले आहे.
कल्याण तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, सिव्हिल हॉस्पिटलमधून आम्हाला एक फोन आला. सदर ठिकाणी एका महिला महिलेवरती तीन आरोपींनी आळीपाळीने मारहाण करून अत्याचार केल्याबाबतची घटना घडलेली आहे. सदर माहिती मिळताच आमचे प पोलीस प्रत्यक्ष घटनास्थळीवरती गेले. पोलीस अधीक्षक यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात आम्ही संपूर्ण घटना व्हेरीफाय करून सदरची घटना ही यातील आरोपींनी तिच्या जवळचे नातेवाईक असल्याचे निष्पन्न झाले व त्या आरोपींनी केल्याचेही निष्पन्न झाले. त्यांना आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
Bureau report Titwala, A V P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.